पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख 418 ओव्या झाल्या होत्या, आता त्याच्या पुढच्या ओव्या घ्यायच्या आहेत. अहो ते आत्मसुख सकळा आहे, परी ठाऊके नव्हे की जे काय, या लागी धरावे सद्गुरूचे पाय, ते भावार्थे प्राप्ती. आत्मसुखाबद्दलचं बोलणं झालं. कसं मिळतं, मिळाले त्यांचं काय आहे, आणि ज्यांना आत्मसुख प्राप्त झालं त्यांना माया कशी काही करत नाही, असा विषय झालाच आहे मागेच. आता एवढं आहे की जे आत्मसुखाकडे गेले नाहीत त्यांच्या ठिकाणी आत्मसुख नाही का मग? तर सगळ्याजवळच असतं. आत्मा नाही असा मनुष्यच नाही, असं कुठला सजीव प्राणी नाही. जिथं तिथं सजीवाच्या ठिकाणी आत्मा आहेच, पण तो आहे ह्याचंच कोणाला माहीत नाही की, आणि पाहावं असंही कधी वाटलं नाही. त्यामुळं तो काय आहे की आणखीन नाही असं न वाटणारे जे कोणी असतील ते तर गेलेच. म्हणजे त्यांना काय आहे की त्यांचा जन्म अशाच तऱ्हेनं आहे आणि नाहीत गेला. पण जे या रस्त्याला यायची इच्छा करतात त्यांनी मात्र काय करावं, तर या लागी धरावे सद्गुरूचे पाय. म्हणजे जर आत्मसुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर श्रीगुरूला शरण जाणं हेच गरजेचं आहे. तै भावार्थे प्राप्ती, शरण गेला तरी भाव टिकून राहायला पाहिजे. भाव टिकला तरच. जर त्या ठिकाणी संशय आला, काय होतंय कोणास ठाऊक, मिळतंय का नाही, नाही मिळालं तर पुन्हा काय करायचं, असा संशय आला की मग मिळणार नाही. त्यापेक्षा भाव टिकवावा आणि निश्चय करावा तर हे प्राप्त होतं. सद्गुरू तोच ब्रह्ममूर्ती, भावार्थे करिता अनन्य भक्ती, शिष्या स्वात्मसुखाची प्राप्ती होय निश्चिती तात्काळ. आता ज्या शिष्याला श्रीगुरूला शरण जायचे ते कोणी एक मनुष्य आहेत, सामान्य संत आहेत असं नाही, तर ते कोण आहे तर प्रत्यक्ष ब्रह्ममूर्ती.
ब्रह्म आणि ते वेगवेगळे नाहीत असं जेव्हा आपल्या ठिकाणी भाव जागा होईल, नुसतं नाही तर भावार्थे करिता अनन्य भक्ती. आता आणखीन दुसरीकडे कुठं जायचंच नाही, यांच्याशिवाय आणखीन काय आहे मोठं असं अजिबात नाही, अशी अनन्य भक्ती त्या ठिकाणी राहिली तर तो शिष्य स्वात्मसुखाच्या प्राप्तीला जातो. म्हणजे त्याच्याकरता त्याला काय करावं लागेल, पहिलं आपला निश्चय पक्का करावा लागेल आणि मग त्या श्रीगुरूच्या ठिकाणी निष्ठा ठेवावं लागेल की हे श्रीगुरू म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्ममूर्ती आहेत. तिथंच आपला अनन्य भाव ठेवला तर तो निश्चित स्वात्मसुखाकडे जाईल. आता ब्रह्मज्ञानाची किल्ली सांगेने एक्याची बोली, जयाची कल्पना निमाली ते प्राप्त पुरुष. आता हे त्यांनी दाखवलं की ब्रह्मज्ञान म्हणजे काय असतं, तर त्याचं एकच आहे. जसं एखादी गोष्ट आहे आणि ती पेटी उघडली जात नाही, त्याची किल्ली प्राप्त झाली की सहज ते उघडता येतं. तसंही ब्रह्मज्ञानाची किल्ली जर काही असेल तर ती प्राप्त होईल. मग कोणती किल्ली, कसं कुलूप उघडेल ते तर जयाची कल्पना निमाली. कल्पना संपली की तुम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त होईल. हीच ओवी एकनाथी भागवतामध्ये सुद्धा आलेली आहे. याची लागी आचारू, याची लागी विचारू, याची लागी शास्त्र संभारू शोधिजे सदा. आता हे जर पाहिजे असेल तर काय काय करावं लागेल, आपल्या आचरण शुद्ध ठेवावं लागेल. आचरणात दोष येता कामा नये. आपला विचार शुद्ध ठेवावा लागेल. विचारात आणखीन काहीतरी भेसळ करणं किंवा हे सोडून दुसरीकडचा विचार करणं हे तिथं चालत नाही. आणि या लागी शास्त्र संभारू, आणि जे जे शास्त्र हे प्रतिपादन करतात त्या त्या शास्त्रांचा आपण अभ्यास केला पाहिजे, विचार केला पाहिजे किंवा समजून घेतलं पाहिजे. आता हेच सांगण्याकरता माऊलींनी सुद्धा हरिपाठात सांगितले की सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी. तुला सुख प्राप्त करून घ्यायचं तर काय कर, सर्व सुख शोधलीच पाहिजे, सर्व शास्त्राचा विचार केला पाहिजे, सर्व शास्त्रातून जे काही महत्त्वाचं सांगितले तेच आपल्या ठिकाणी घेतलं पाहिजे. याची लागी ज्ञान याची लागी ध्यान योग अष्टांग साधन याची लागी. आता हे सगळं शास्त्रश्रवण केलं, शास्त्राचा अभ्यास केला तरीसुद्धा ज्ञान प्राप्त होण्याकरता ध्यानाची गरजच असते. ज्ञान ऐकून होतं, पण ज्ञानाचा अनुभव घेण्याकरता ध्यानाची गरज आहे. आणि हे सगळं कोणत्या प्रकारचं ध्यान आहे, तर अष्टांग साधन हे त्याच्यासाठी काय आहे, गरजेचं आहे. म्हणजे नुसतं शास्त्र नाही, तर पुढं तुम्ही तुमच्या काय आहे अभ्यास असा करा की जे ऐकले ते योग्य आहे का, ऐकल्याप्रमाणे अनुभवाला येतं आहे का, हे सगळं तपासावं लागेल. आणि ते जर तपासायचं असेल तर त्याला ज्ञान, ध्यान आणि योग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अवलंबल्या पाहिजेत. म्हणजे ते सातत्याने आणि यथाविधी असं जर चालू राहिलं तरच आत्मसुख प्राप्त होतं. याची लागी तपसायास, याची लागी जपसन्यास, एकाएकी वनवास याची लागी. आता जे या अगदी या मागे लागलेले आहेत, तीव्र मुमुक्षु आहेत, त्यांना दुसरं काही नको आहे, ते काय करतात, अत्यंत सायासाचं तप करतात की जेणेकरून आपल्या इंद्रियांच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या वासना उभा राहू नये, विषयभाव उभा राहू नये म्हणून तप करायचं. तपामध्ये एवढा मोठा निग्रह केलेला असतो की जे जे काही समोर येईल तेच काय आहे की त्याचा विचारसुद्धा करायचा नाही. जसं ते आडभंगनाथ म्हणून त्यांना सांगितलं तुझ्या मनात येईल ते करू नको, मग त्यांनी तेच ध्यानात ठेवलं, मनात आलं की करायचंच नाही. असं जर आपण निर्णय घेतला आणि ह्यांना संयमात ठेवलं इंद्रियाला मनाला, तर या सगळ्या गोष्टी तिथं होतील. दुसरी गोष्ट काय, याची लागी जपसन्यास, जे काही जप आहे तो जपसुद्धा याच्यासाठीच झाला पाहिजे. मग आता जप म्हणजे काय, किती संख्या आहे, किती संख्या पूर्ण होस्तोवर जप करायचा, तेवढ्या संख्या. आणि त्याच्यानंतर काय आहे की एवढं झाल्यानंतर पूर्ण संन्यास, आता कशाचाही काही राहिलं नाही. म्हणजे जे जे काही आपल्या ठिकाणी इंद्रियांचे, मनाचे, बुद्धीचे आणि बाकीचे सगळे विचार आहेत किंवा ज्या वासना आहेत त्या सगळ्यांचा न्यास हे संन्यास आहे.
एकाएकी वनवास याची लागी. आणि एकांतातला, एकाएकी म्हणजे एकटं जाऊन कुठंतरी वनवासात राहायचं, हे सगळं साधनच आहेत वेगवेगळ्या प्रकारची. कोणी तप करतंय, कोणी जप करतंय, कोणी संन्यास घेतंय, कोणी काय आहे की वनवासात जातंय. हे सगळं खरं आहे, पण ह्या सगळ्यांचं साध्य तेच आहे. आत्मसुखप्राप्ती हेच साध्य. आपल्या आपल्या पद्धतीने जो तो साधन करत राहतो आणि आत्मसुखप्राप्तीची इच्छा करूनच सगळं करत असतो. याची लागी दिगंबर, याची लागी वल्कलधर, याची लागी चर्मावर मृगव्या व्याघ्राजीन. आता त्याच्यात दुसरे दाखवले की जे कोणी असतील त्यांनी काय केलं, सगळे कपडे काढून टाकले, दिगंबर झाले ते. आता त्यांच्या ठिकाणी दुसरं म्हणजे आता कोणतं वस्त्र आहे त्यांच्या दिशा हेच वस्त्र. अंबर म्हणजे आकाश आणि दिशा, आकाशाच्या ज्या दिशा आहेत चौकडल्या, चार दिशांच्या चार उपदिशा, हेच त्यांच्या अंगावरचं वस्त्र आहे. असे काही आहेत. तर दुसरी गोष्ट काय आहे की काही वल्कलधर, कपडे काढलेत पण निवळ उघडे नाहीत, काही झालाच्या साली असतील त्या गुंडाळायच्या आणि ते तेवढं अंग झाकायचं. याची लागी चर्मावर मृगव्याघ्र जिनाधिक. आता दुसरे कोण आहेत ते कशालाही अनुष्ठानाला बसतात. मग त्यांच्या अनुष्ठानासाठी त्याने काय करायचं तर मृगाचं तरी चर्म किंवा व्याघ्राचं तरी हे सगळं घ्यायचं आणि त्याच्यावर आसन घालायचं, त्याच्यावर त्यांचा असेल तो अभ्यास करायचा. म्हणजे आसनासाठी सुद्धा निश्चित असं काय पाहिजे तेच घ्यायचं. हे अंतरलं ते अंतरलं असं नाही, कधी ह्या कपडा कधी तो कपडा असं त्यांच्याकडं नाही. निर्णायक मृगाजिनावर बसणारे त्याच्यावरच, त्याच्यातसुद्धा हरिणाचं वेगळं, हरिण नराचं काळविटाचं वेगळं. मग ते कोणाला कोणच्यावर बसायचं हे सुद्धा नियम आहेत. कोणत्या आसनावर कोणी बसवावं, व्याघ्राच्या चर्मावर कोण बसतं, अत्यंत जपी तपी श्रेष्ठ त्यांनाच ते आसन आहे, बाकीच्याला ते आसन त्रास देतं. आणि अशा तऱ्हेचे जे आसन आहेत ते कशासाठी, तर त्यांचं जे आता नित्याचा अभ्यास आहे त्याचं अनुष्ठान पूर्ण करण्यासाठी.
याची लागी निराहार, याची लागी फळाहार, याची लागी जला जटाधर काषाय वास. आता काही असेत की काहीच खायचं नाही, निराहार, निवळ पाणीच प्यायचं, दुसरा कशाचाही आहार नाही. म्हणजे धान्य नाही, फळं नाहीत, याच्याशिवाय पानं नाहीत, फुलं नाही, हे काहीच नाही, कशाचाच आहार नाही. आणि दुसरे जे आहेत त्याचं दाखवलं की फळाहार. आता हे अन्न खायत नाहीत, फळं खायची. मग जे काही त्यांना भुकेची वेळ असते तेव्हा फळंच फक्त खाणार, दुसरं काही खाणार नाहीत. आणि तिसरे आहेत ते जटाधारी, त्यांनी जटा सगळ्या बांधलेल्या असतात आणि त्या जटा घेऊन त्यांचं जे साधन आहे ते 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 करणारे आहेत. कषाय वास. आणि दुसरे कसे आहेत, गेरू रंगाचे कपडे त्यांनी अंगावर घातलेत, त्याला त्यांनी काय केलं, भगवं वस्त्र म्हणजेच कषाय, असल्या कपड्यावर राहायचं. मग आता दुसरं वस्त्राचा त्याग, दुसरं जसं ह्याच्यामध्ये सांगितलं अष्टभोग भोगणे माते नाही चाळ, 8 प्रकारचे भोग आहेत. ते 8 प्रकारचे भोग ज्यांनी त्याज्य केले तोच परमार्थ करू शकतो. म्हणजे त्याच्याकरता जे जे काही भोग आहेत 8 प्रकारचे, त्या 8 प्रकारच्या भोगाचा त्याग केला पाहिजे. याची लागी वीतराग, याची लागी योग याग, याची लागी निस्संग संवाद कीजे. दुसरे काय आहेत, पूर्ण वैराग्य. त्यांच्या ठिकाणी कोणत्याही कशाचंही म्हणजे स्वतःच्याच देहाचं प्रेम नाही तर दुसऱ्याच्या कशाला काय करतात. वीतराग म्हणजे आपला जवळचा प्रेमभाव म्हणजे ज्या इतर वस्तूवर करायचा असतो तो सगळा काढून टाकलेला आहे. आणि त्यांच्याजवळ जर काही असेल तर जे साधन आहे, मग योग करत असेल तर योगाचं, नसल तर हा यज्ञ तो यज्ञ तो यज्ञ असं एका पाठोपाठ यज्ञ करणं. याची लांगी निस्संग. आता दुसरे कसे आहेत, कोणाचाही संग नाही. <clears throat> एका गावात एका दिवसापेक्षा जास्त राहायचं नाही, तिथून लगेच दुसऱ्या दिवशी बाहेरच पडायचं. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहिलं तर 3 दिवसापुरतं राहायचं, त्याच्यापेक्षा राहायचं नाही. असे जे आहेत ते निस्संग, म्हणजे हे आमचं गाव आहे असं म्हणायचं नाही आणि ही घरं आमचीच असंही म्हणायचं नाही. असे वागणारे काही आहेत. संवाद कीजे. आणि दुसरी गोष्ट काय, मग संवाद करणार आहेत. जसं भगवद्गीतेने सांगितलं की ऋषीभिर्बहुधा गीतम, म्हणजे ऋषी अनेक प्रकारचे संवाद करत होते. कुठं? नैमिषारण्यामध्ये. मग ते नैमिषारण्यात जसं संवाद त्यांचा चालायचा तसे ज्ञानी मनुष्य आपला काय आहे कुठंतरी एकत्र बसून संवाद करतात. याची लागी वेद, याची लागी बोध, याची लागी भेद खांडीजे सदा. आता वेद आहे आणि वेदांनी जे सांगितलं आहे ते सर्वात प्रमाण आहे. बाकीच्या ग्रंथाचं कुठं काय कुठं काही मतं तरी आहेत, पण वेदाचं मत हे सर्व प्रमाण आहे. त्याच्यामुळं जे काही वेदशास्त्रप्रमाण श्रुतीचे वचन हे त्यातले सगळं काय, आधी पहिलं तर वेद, मग शास्त्र, श्रुती या सगळ्याला प्रमाण ठरवलं आहे आणि त्या सगळ्यांनी हरी हेच प्रमाण दिले, म्हणून हरिपाठात ते म्हणलं वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण, तेव्हा तोच एक परमात्मा आहे. त्या परमात्म्याचंच काय आहे की सगळ्यातलं सार आहे. याची लागी बोध, आणि जो बोध प्राप्त होतो, बोध देणारे जे असतात त्यांच्याकडून बोध मिळतो, पण ह्या सगळ्यांचं कुणीकडं आहे, काय मिळवायचं आहे, तर आत्मसुख मिळवायचं. पण आत्मसुख कसं प्राप्त करून घ्यायचं, त्याचा बोध प्राप्त झाला की मग त्या बोधातून त्याच्या ठिकाणी काय आहे की रस्ता सापडतो आणि मग निघाले की जसं बोध दिला मज सांगाते मार्ग दाखविला नीट. आता त्या रस्त्याने जायला सहज झालं. मग त्यांच्या ठिकाणी काय आहे की जसं जसं चालल तसं मार्गाची सपाटी आली, सगळ्या गोष्टी तिथं प्राप्त झाल्या. याची लागी भेद सांडीजे सदा. आणि मग जो भेद ज्ञान होतं, एक तर काय आहे जीव आणि ईश्वर हे वेगवेगळे आहेत, हा पहिला भेद होता. जड आणि ईश्वर हे भेद आहे दुसरा, जीव जीवाचा भेद आहे आणि त्याच्यानंतर जड जीवाचा भेद आहे आणि जडाजडाचा भेद आहे. हे पाच प्रकारचे भेद हे आता ज्यांनी काय केलं सांडीजे सदा, आता याच्याजवळ कोणत्याच प्रकारचा भेद राहिलेला नाही. याची लागी संताचे माथा वाहिजती मोचे, महिमा सांडोनी रंकाचे रंकत्व या लागी. आणि दुसरी गोष्ट काय तर संत महात्म्यांची सेवा कशासाठी? आता सेवा दाखवण्यामध्ये त्यांनी दाखवलं की तुम्ही अमुक करतो तमुक करतो म्हणू नका, कनिष्ठातली कनिष्ठ सेवा तुम्ही करू शकत असाल तर बाकीच्या सेवा तुम्ही करचाल. मग कनिष्ठ सेवा कोणती? माथा वाही जती मोचे, म्हणजे त्यांच्या वाहना किंवा त्यांच्या पायातले जोडे डोक्यावर घेऊन ते इकडून तिकडे ठेवायचं. ते जिथं बसले तिथून त्यांना पुढं जायचं असलं तर ते असे नुसतेच नेले किंवा आपल्या पायात घालून त्यांच्या पुढं सोडले असं कधी नाही. ते उचलायचे, डोक्यावर घ्यायचे आणि मग ते तिथं जिथून जायचे त्यांच्या पुढं ठेवायचे. हे सगळे सेवेतलेच प्रकार आहेत. अशी सेवा करत असताना महिमा सांडोनी रंकाचे, तेव्हा आता मी कोण आहे, माझं काय पद आहे, माझी बाहेरच्या समाजात काय स्थिती, हे सगळं विसरायचं, रंक व्हायचं तिथं. आणि रंकपणानंच त्या सगळ्या गोष्टी त्या ह्याच्या सेवेच्या पार करायच्या. या लागी सद्गुरू, या लागी तत्व विचारू, याची लागी धैर्य निर्धारू धरविला येणे. तेव्हा हे सगळं आत्तापर्यंत साधन दिलं, इतकी सांगितली यादीचे यादी, हे सगळे आत्मसुखासाठी साधन आहेत. दुसरी गोष्ट काय, हे सगळं साधन करणाऱ्याला अशक्य असल, इतकं सगळं नकोच, त्याने आपलं सद्गुरूला शरण जावं. मग सद्गुरू जे सद्गुरूकडे गेला म्हणजे लगेच त्यांच्या खिशातलं काढून तुम्हाला सुख आत्मसुख देतात असं नाही, आपलंच सुख आपल्या अनुभवाला आणून देतात. पण का विसरलं ह्याचं संपूर्ण ते निर्णय देतात आणि ते जे काही आवरण आले ते दूर करायला मदत करतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जर प्राप्त करून घ्यायचं असेल आत्मसुख तर सद्गुरूच आहेत आणि त्यांच्याकडे गेल्यावर या लागी तत्व विचारू, ते तुम्हाला तत्वविचार सांगतील. तत्वविचारात काय असतो, विवेक असतो, काय घ्यावं आणि काय टाकावं. जे टाकायचं आहे ते टाकायचंच, एकदा त्याला टाक म्हणल्यानंतर पुन्हा पुन्हा हे आमचं आहे म्हणायचं काहीच कारण नाही. जसं एखादं फळ खाल्लं आपण म्हणजे मग साली काढून टाकतो, पण पुन्हा शोधत नाही आपली साल कुठं पडली, ते एकदा टाकली की टाकून दिली. तसं तत्वविचारामध्ये निवड करून जे असार आहे त्याला काढून टाकलं की मग सारच तेवढं घ्यायचं. या लागी धैर्य निर्धारू धरविला येणे, यासाठी जे हे सगळं करायला सगळ्यात धैर्य लागतं, धैर्यानंच निर्धार करावा लागतो, तेच आहे. त्याच्यामुळं जे जे काही असेल ते याच्यासाठीच आहे. म्हणून जिथं जिथं असेल ते ते साधन त्यांनी सांगितलं. मग त्या साधनेप्रमाणे जो कोणी ती साधना करत असेल तो आत्मसुखापर्यंत जाईल.
जो हा भवगज पंचानन तो अनाम्या नामे जनार्दन, तेणे एकपणे वीण एक होऊनी कवित्व करवी. आता या सगळ्या असणारा भवसागर, जसं त्याला सागर सागर असं नाव आलं तसं इथं त्या भवाला हत्ती म्हटले, भवगज. आणि त्या हत्तीला कोण फक्त नामोहरम करू शकतो तर सिंह, म्हणून त्याला म्हणायचं पंचानन. आणि हा पंचानन हाच फक्त काय करू शकल, भवावर विजय मिळवल. म्हणून आता ज्यांना हे सांगायचं आहे त्यांना तुम्ही कोणती उपमा द्याल? भवसिंधू तरून जाणारी होडी म्हणायचं का हत्ती भव हत्तीला मारक असा असणारा सिंह म्हणायचं? काही नाही. तिथं काय म्हणायचं, जो अनाम्या नामे जनार्दन, कसलंच नाव द्यायची गरज नाही, पण ज्यांचं नाव जनार्दन आहे, म्हणजे हे सगळ्या रूपकातली नावं त्यांच्या पुढची गरज नाही. ते मुळातच कोण आहेत तर जनार्दन, म्हणजे सगळ्या जनाच्या ठिकाणी त्यांनी जर काय असेल तर सुखप्राप्तीचा विडा उचलल्यासारखे आहेत. म्हणून ते सगळं जर काय असेल तर तेच एक आहेत. तेथे एकपणे विन एक होऊनी. आता त्याच ठिकाणी कोण आहे तर नाथ महाराज, ते मुळात त्यांचं नाव एकनाथ, आणि त्यांच्याशी म्हणजे माझ्या जनार्दन स्वामीशी एकरूप झालो की माझं त्यांचं ऐक्य झालं. मग ते कसं सांगतात, एकपणे विन म्हणजे आमचं ऐक्य झालं असं म्हणायचं नाही, त्याच्याशिवाय आम्ही एक झालो. जसं या भांड्यातलं पाणी त्या भांड्यात ओतलं म्हणजे होतं काय, तर ह्या ज्या भांड्यात ओतलं आहे त्याची पातळी वर येते की पहिलं होतं आणखीन ओतलं की वर आलं. आमचं तसंच नाही, ते पहिले पूर्णच आहेत आणि मला पूर्ण करून त्यांनी एकत्र केल्यावर ते पूर्णच राहिलेत. त्या पूर्णात भरही झाली नाही, त्या पूर्णातली ओहोटी झाली नाही. कवित्व करवी, त्यामुळं माझ्या ठिकाणी जनार्दन स्वामीचं ऐक्य असल्यानं हे सगळं लिखाण हे ओवीबद्ध आणि त्या ओवीची कवित्व कवी करणं, हे काव्य करणं, हे कवित्व त्यांच्यामुळं माझं झालेलं आहे. एथ भावार्थ तै निजस्वार्थू, भावार्थ तै कृतकृत्यार्थू, भावार्थ तै परमार्थू पाषाणी पाविजे. एकंदरीत सगळ्या गोष्टी खऱ्यात, पण काही जरी झालं, श्रवण झालं, अनुभव घेतला, भाव काय आहे तर त्याचा सांगितल्याचा भावार्थ घ्यावा लागतो. सांगितलं जेवढं सांगितलं तेवढीची तेवढी वाक्य, तेवढेचे तेवढे शब्द ते नाही, त्यातला भाव काय, काय कशासाठी हे सांगितलंय ते एकदा आपण जवळ ठेवलं की मग तो भावार्थ तुम्हाला कृतकृत्य व्हायला भाग पाडील. एवढंच काय, सगळा परमार्थ पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. येत भावार्थ तै भ्रांती फिटे, भावार्थ तै विकल्प तुटे, भावार्थ तै देव भेटे भाविला ठाई. सगळ्या गोष्टीमध्ये काय आहे की जे जे साधन आहे ते साधन पूर्ण होण्याकरता मुख्यतः भावच लागतो. कारण कोणतंही साधन करताना संशय जर असेल, होईल का न होईल, होईल का न होईल, मग साधन होत आहे किंवा नाही होत. एखादं जसं पाणी जरा ओघळ आहे 4-5 फुटाची आणि इकडून तिकडं उडी मारायची आणि तो जर आता माझी जाईल का नाही उडी, काय होतं आहे काय की असं म्हणत बसला तर कदाचित पाण्यात पडेल. जाईल की न जायला काय झालं असं म्हणून जो जोरात उडी मारतो तो पलीकडे जातो. म्हणजे ज्याच्या ठिकाणी काय आहे की आपण जाऊ शकतो असं वाटत असतं ते जातात, आणि ज्यांना जाईल का न जाईल अशी शंका येते त्यांच्याच ठिकाणी काय आहे अडचण येत असते. आता याचमुळं आपल्याजवळची जी भ्रांती ती निघून जाणार आहे. कारण भ्रांतीची युक्ती सांगितली पण युक्तीवर भाव नसला तर मग कशी आपली भ्रांती जाईल. दुसरी गोष्ट काय की जो विकल्प आहे म्हणजे मुख्य परमात्मा कळण्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी शोधतोय आपण, त्याला विकल्प म्हणायचं, तोही निघून जाईल. आणि भावार्थ तै देव भेटे भाविला ठाई, आणि त्याच्याबरोबर भावानंच देव भेटत असतो. भावच तुम्हाला भगवंताला घेऊन येऊ शकतो. कारण देव जिथे येऊन बसायचा आहे ती जागा शुद्ध पाहिजे, आणि शुद्ध कशाने होते तर भावानंच. जिथला भाव उत्कट आहे तिथं जागा शुद्ध झाली. भावार्थ तरी सत्यवादू, भावार्थ तरी सत्य साधू, भावार्थ तरी सत्यबोधू चिन्मात्रे. एकंदरीत जिथं जिथं भाव आहे तिथं तिथं सत्यवादू. म्हणजे जरी वाद असेल कुठला तर तो वाद सत्याचंच दाखवणार आहे, असं का असं म्हणणारा नाही. काही काही ठिकाणी द्वैतार्थी बोललं जातं, मग ते वाद किंवा दुसरे, जसं ह्याला विपरीत वाद म्हणावं तर दुसरा अन्यथा आला, मग हे काही म्हणजे एकच प्रमाण समजून द्यायला नावं दोन दोन चार चार आली तर कोणतं आहे असं वाटतं, पण जो समजून देण्याचा भाग आहे तो एकच आहे, म्हणून त्याला तो एकच. अनेक वाद आहेत त्यातला हा सत्यवाद. आणि दुसरी गोष्ट, हे जे काही सगळं आहे ते साधूकडूनच प्राप्त होतं. म्हणून साधू काय करतात? बोध देतात. बोधामध्ये मुख्य काय आहे तर चिन्मात्र चैतन्याचं स्वरूप आहे. चैतन्य स्वरूपानं युक्त झालेला बोध आहे. म्हणून देताना बोध दिला काय आणि चिन्मात्र स्वरूपाची आठवण दिली काय, असंच त्याला त्याच्याजवळ दिलं की मग मात्र त्याची जे जे काय असेल ती पुढची वाटचाल सहज होते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुका, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.